एका होमगार्ड महिलेच्या खुनानं बीड जिल्हा हा पुन्हा एकदा हादरलाय प्रेम प्रकरणामधून एका होमगार्ड महिलेच्या मैत्रिणीनंच तिची हत्या केल्याचं समोर आलंय या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत संशयित आरोपी महिलेला ताब्यात घेतलंय अयोध्या वरकटे असं मृत होमगार्ड महिलेचं नाव असून त्या गेवराई येथे होमगार्ड म्हणून कार्यरत होत्या पोलिसांच्या ताब्यात असलेली वृंदावनी फरताळे आणि मयत अयोध्या या दोघीही मैत्रिणी होत्या एकाच तरुणासोबत प्रेम होत मात्र अयोध्या प्रेमाच्या येत असल्यानं घरी बोलवून तिची हत्या करण्यात आली आणि मृतदेह परिसरातील नाल्यामध्ये फेकून दिला गेला दरम्यान या घटनेनं बीडमध्ये एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या संशयित आरोपी महिलेला ताब्यात घेतलाय तर यामध्ये प्रियकराचा समावेश आहे का या बाजूने देखील पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरणार जे मयत व्यक्ती अयोध्या भरकटे आहेत त्यांचे जे बंधू आहेत त्यांनी मिशिंग दाखल केली होती स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी मिशिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडा डाऊट आला त्या ठिकाणी दाखल आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक चोवीस तासाच्या आतमध्ये तिचा मोतो हे जो आहे मैताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी हे करत असताना जी महिला आरोपी आहे आरोपीने अयोध्या वरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून व कशाने तिचं खून केलेला आहे तो खून केल्यानंतर के उमरा जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह त्या रोडच्या बाजूला एका झाडा झुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता त्या तिच्या मुलाचा वापर केला सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला आरोपीला अटक केलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे सदरचा तपास चालू आहे इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत काल महिलेला अटक केलेली आहे आज माननीय न्यायालयासमोर हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे सध्या तरी हा तपास प्राथमिक स्टेज मध्ये आहे तपास सध्या चालू आहे तपासांती सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि निष्पन्न झाल्यानंतर आम्ही माननीय न्यायालयात सादर करू सध्या तरी तपास चालू आहे फिर्यादी प्रमाणे आम्ही तपास करत आहोत